नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विपुल वाघमोडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय Sarvodaya अकॅडमीच्या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. चला पटकन सगळ्यांनी सेशनला जॉईन करायचंय. माझा आवाज सगळ्यांना येतोय का? एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी सांगायचं, माझा आवाज सगळ्यांपर्यंत क्लिअर आहे का? चलो, आणि आजचे जे समाजसुधारक आहेत त्यांचं नाव आहे वि. रा. शिंदे, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. खरं तर चलो येस, बघा ॲम्स्टरडॅमला जी आंतरराष्ट्रीय उदार धर्म परिषद भरली गेली होती, या धर्म परिषदेला भारताचे प्रतिनिधी म्हणून हजर असलेले हे व्यक्ती आहेत, हे लक्षात ठेवा, विठ्ठल रामजी शिंदे. आणि महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्याविषयी जर सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर आजच्या सेशनला सगळ्यांनी शेवटपर्यंत हजर राहायचंय. ओके, चला पटकन सगळ्यांनी सेशनला जॉईन करा. माझा आवाज क्लिअर येतोय का सांगा एकदा. बघा, विठ्ठल रामजी शिंदे, महर्षी वि. रा. शिंदे यांच्या जीवन कालखंडाविषयी जर विचार जर केला तर अठराशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे चव्वेचाळीस हा यांचा जीवन कालखंड आहे. आता वि. रा. शिंदे यांच्याविषयी काही गोष्टी पाहण्याच्या अगोदर एक महत्त्वाची सूचना. Okay, Eklavya two point O नावाची बॅच जी आहे ही बॅच सुरू झालेली आहे. या बॅचसाठी जी फीज असणार आहे ती आहे एक हजार नऊशे नव्याण्णव, ज्यामध्ये Combine म्हणजे सोळा जून त्या अनुषंगानं आपण त्याला म्हणूया की कंबाईनचं जे टार्गेट आहे, ओके, आता कदाचित ही एक्झाम थोडीशी पुढे सरकू शकते, बट या कंबाईनच्या टार्गेटनुसार तुम्हाला खरं तर या सगळ्या विषयांचं मार्गदर्शन जे आहे ते या बॅचमध्ये तुम्हाला असणार आहे. ओके, बघा विठ्ठल रामजी शिंदे किंवा महर्षी वि. रा. शिंदे यांच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर मी म्हण मी सांगितलं की यांचा जीवन कालखंड हा अठराशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे चव्वेचाळीस हा यांचा जीवन कालखंड आहे. मित्रांनो, यांचा जन्म जो आहे तो तेवीस एप्रिल अठराशे त्र्याहत्तर ला जमखिंडी कर्नाटक या ठिकाणी यांचा जन्म झालेला आहे. कुठे? जमखिंडी कर्नाटक या ठिकाणी यांचा जन्म झाला. अठराशे नव्याण्णव मध्ये जमखिंडी संस्थानामध्ये मोफत शिक्षण घेऊन वयाच्या अठराव्या वर्षी ते दहावीची परीक्षा म्हणजे मॅट्रिकची परीक्षा पास होतात. येस सर, साधारण आपण समाजसुधारक आपण महर्षी वि. रा. शिंदे यांच्या या समाजसुधारकांबद्दल आपण आजची माहिती जी आहे ती पाहत आहोत. ओके, येस, ठीक आहे ना. चलो आता बघा, अठराशे त्र्याण्णव पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजात प्रवेश घेतला त्यांनी आणि त्यासाठी बघा पुण्यामध्ये फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी त्यांना मराठा एज्युकेशन व सयाजीराव गायकवाड यांच्यातर्फे त्यांना आर्थिक मदत किंवा एक स्कॉलरशिप जी आहे ती लागू झाली होती. आणि मग त्यांचं त्यांनी कुठे प्रवेश घेतला तर पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये त्यांनी प्रवेश मिळवलेला आहे. मित्रांनो, अठराशे अठ्ठ्याण्णवच्या बाबतीत बघा त्यांच्या एकंदरीत आपण त्यांचा जीवन कालखंड ऑब्झर्व करतोय.
की त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी कसा प्रवास केलेला आहे. आता लक्षात घ्या, अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये वीरा शिंदे यांनी बी ए प्रथम श्रेणीमध्ये पास केलं. त्यानंतर अठराशे अठ्ठ्याण्णव मध्येच वीरा शिंदे यांनी प्रार्थना समाजाची दीक्षा घेतली. आता हा जो प्रार्थना समाज आहे मित्रांनो, बघा दादोबा पांडुरंग तर्खडकरांनी वगैरे सुरू केलेला प्रार्थना समाज खरं तर ब्राह्मो समाजाच्या तत्वांवर आधारित असलेला प्रार्थना समाज स्थापन झालेला होता. आणि ह्या प्रार्थना समाजाच्या स्थापनेमध्ये कोण लोक आहेत आणि प्रार्थना समाजाशी निगडीत कोण लोक आहेत असा प्रश्न जर कधी आयोगाने विचारला तर ज्यावेळेस प्रार्थना समाजाशी संबंधित असे लोक विचारले जातील त्यावेळेस महर्षी वीरा शिंदे यांचं देखील नाव त्याच्यामध्ये येतं. स्थापनेमध्ये ते नव्हते पण नंतर ते प्रार्थना समाजाचे भाग बनले आहेत. हे लक्षात घ्या. प्रार्थना समाजातील यामध्ये न्यायमूर्ती रानडे व डॉक्टर भांडारकरांच्या सहवासामुळे किंवा त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन ओके त्यांनी पुढे काम समाज समाज सुधारणेचं काम जे आहे ते सुरू केलं होतं. अठराशे नव्याण्णव मध्ये एल एल बीच्या बघा एल एल बीच्या शिक्षणासाठी ते मुंबईला आले होते. तिथेही त्यांनी नियमितपणे प्रार्थना समाजाच्या उपासनेला हजर राहत असायचे. एकोणीसशे एक ते एकोणीसशे तीन मध्ये डॉक्टर भांडारकरांच्या प्रयत्नांमुळे विविध धर्मांचा तौलनिक अभ्यास करण्यासाठी ते इंग्लंडला सुद्धा गेले, हे लक्षात ठेवा. ओके, बघा महर्षी वीरा शिंदे यांच्या संदर्भात माहिती घेत असताना तुम्हाला सगळ्यात पहिला महत्वाचा मुद्दा आता एक लक्षात येतो तो म्हणजे कोणता, तर त्यांचा संबंध प्रार्थना समाजाशी आहे. त्यांच्यावर कोणाच्या विचारांचा प्रभाव आहे तर न्यायमूर्ती रानडे आणि डॉक्टर भांडारकरांच्या विचारांचा प्रभाव त्यांच्यावर आहे. डॉक्टर भांडारकरांच्या मदतीनं विविध धर्मांचा तौलनिक अभ्यास करण्यासाठी ते इंग्लंडला सुद्धा गेले होते, हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात आलेलं आहे. एकोणीसशे तीन मध्ये ॲम्स्टरडॅमला आंतरराष्ट्रीय उदार धर्म परिषद भरली. या आंतरराष्ट्रीय उदार धर्म परिषदेमध्ये भारताचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी महर्षी वीरा शिंदे होते, हे लक्षात ठेवा. त्यांनी या परिषदेमध्ये हिंदुस्थानातील उदार धर्म हा निबंध जो आहे तो वाचून दाखवला होता. ही सुद्धा माहिती तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला वर्णनावरून व्यक्ती ओळखा अशा स्वरूपाचे प्रश्न पाहायला मिळतात तर तशा वेळेस तुम्हाला अशी जी काही माहिती असते ही माहिती तुम्हाला विचारली जाऊ शकते. ओके, चला सगळ्यांनी सेशनला पटकन जॉईन करायचंय आणि अजूनही सेशनला लाईक केलं नसेल तर सगळ्यांनी सेशनला लाईक करायचंय. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्या मित्रमैत्रिणींच्या ग्रुपमध्ये तुम्ही सेशनला शेअर करू शकता. ओके, चला एकोणीसशे तीन मध्ये बडोद्याचे सयाजीराव गायकवाड यांनी दिवाण म्हणून दिवाणपद त्यांना देऊ केलं होतं, पण त्यांनी ते पद जे आहे ते नाकारलेलं होतं, हे लक्षात घ्या. आता बघा सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय, सयाजीराव गायकवाडांची एक स्कॉलरशिप घेऊन ते खरं तर फर्ग्युसन कॉलेजमध्ये त्यांनी या ठिकाणी शिक्षण घेतलं होतं आणि पुढे या ठिकाणी बडोद्याच्या सयाजीराव गायकवाड यांनी त्यांना दिवाण हे पद बहाल केलं होतं आणि त्या पदावर ते कार्य करण्यासाठी त्यांनी बोलवलं होतं. त्यावेळेस वीरा शिंदे त्या ठिकाणी ते पद जे आहे त्यांनी नाकारलेलं होतं. वीरा शिंदे यांनी अस्पृश्यता निवारणाचं कार्य करण्यासाठी आपण त्याला म्हणूया की भिंगार या ठिकाणी अस्पृश्य सभेला उपस्थिती सुद्धा त्यांनी लावलेली होती. प्रार्थना समाजाचे प्रचारक आणि अस्पृश्य वर्गाचे सुधारक अशी त्यांची ओळख आहे. आता ज्यावेळेस तुम्हाला मी म्हटलं की वर्णनावरून व्यक्ती असं विचारलं जातं त्यावेळेस पहिलं सेंटेन्स असं टाकतील बघा यांच्याविषयी की प्रार्थना समाजाचे प्रचारक आणि अस्पृश्य वर्गाचे सुधारक. प्रार्थना समाजाचे प्रचारक आणि अस्पृश्य वर्गाचे सुधारक जर म्हटलं तर वीरा शिंदे हे लक्षात ठेवायचे. ठीक आहे, ओके, त्यांची ओळख होती. शिंदे यांना अमेरिकन बघा युनिटेरियन असोसिएशनची शिष्यवृत्ती सुद्धा मिळालेली होती, हे लक्षात ठेवा. आता महर्षी वीरा शिंदे यांच्यावर प्रभाव कोणकोणत्या व्यक्तींचा होता लक्षात घ्या. भारतातील अस्पृश्यतेचा प्रश्न, माफ करा, यांचं ग्रंथसंपदा आपण या ठिकाणी पाहत आहोत. भारतातील भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न एकोणीसशे तेहतीस मध्ये त्यांनी हा ग्रंथ लिहिला आहे. माझ्या आठवणी आणि अनुभव हा त्यांचा आत्मचरित्र आहे, लक्षात ठेवायचं. बघा त्यांचं आत्मचरित्र कोणतं आहे? माझ्या आठवणी व अनुभव हे त्यांचं काय आहे? आत्मचरित्र आहे. अनटचेबल इंडिया याच्यावर तर आयोगाने खूप वेळेस विचारलंय की अनटचेबल इंडिया कोणाचा आहे? वीरा शिंदे यांचा आहे. अनटचेबल इंडिया हे वीरा शिंदे यांचं आहे. आणि ऑप्शन मध्ये लगेच दिलं untouchable India, Veera Shinde, doctor B R Ambedkar, Mahatma Jyotiba Phule, आलं लक्षात ना? ठीक आहे, राजर्षी शाहू महाराज. तर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की अनटचेबल इंडिया हा वीरा शिंदे यांचा ग्रंथ आहे. त्यानंतर हिस्ट्री ऑफ परिहास, ओके, त्यानंतर हिंदुस्थानातील उदार धर्म, त्यानंतर प्रसिद्ध त्यांचे लेख जर पाहिले, ओके, विविध नियतकालिक किंवा वर्तमानपत्रातून जे त्यांचे लेख प्रकाशित झाले त्याच्यामध्ये मराठ्यांची पूर्वपीठिका असेल, त्यानंतर भागवत धर्माचा विकास असेल, त्यानंतर स्त्रियांच्या सक्तीच्या शिक्षणाचा आग्रह आणि गुन्हेगारी जातीच्या सुधारणा अशा वेगवेगळ्या विषयांवर त्यांचे लेख सुद्धा खूप प्रसिद्ध आहेत, हे लक्षात ठेवायचं. ओके, त्यानंतर बघा depress class depress classes mission society of India एकोणीसशे सहाला त्यांनी स्थापन केलं. प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की एकोणीसशे सहाला महर्षी वीरा शिंदे यांनी कोणती संघटना किंवा कोणती संस्था स्थापन केली, तर depress classes mission of India ही संघटना जी आहे त्यांनी स्थापन केली. अठरा ऑक्टोबर एकोणीसशे सहा रोजी मुंबई या ठिकाणी वीरा शिंदे यांनी depress classes mission society of इंडियाची संस्थेची स्थापना केली. या संस्थेच्या स्थापनेने अस्पृश्य निवारणाचा संस्थात्मक पाया घातला गेला असं सुद्धा म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. लक्षात ठेवा, अस्पृश्यता निवारणाचा पाया खालीलपैकी कुणी घातला तर महर्षी वीरा शिंदे यांनी घातला. प्रार्थना समाजाचे विचार प्रचारक आणि अस्पृश्यता बाबतीतले सुधारक जे आहेत ते कोण होते? वीरा शिंदे होते, हे देखील लक्षात ठेवायचं. आता बघा या स्थापनेच्या दिवशीच एल्फिस्टन रोड येथे पहिली शाळा जी आहे ती सुद्धा या ठिकाणी डिप्रेस क्लासेस मिशन अंतर्गत चालू करण्यात आली होती, हे लक्षात ठेवायचं. तसेच ठाणे, मालवण, अमरावती, अकोला इत्यादी ठिकाणी शाळा आणि वसतिगृह सुद्धा या अंतर्गत सुरू करण्यात आले होते, लक्षात ठेवा. आता हे जे डिप्रेस क्लासेस मिशन होतं, हे डिप्रेस क्लासेस मिशन काय होतं, त्याचे उद्दिष्ट नेमके काय होते हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ओके, बघा मित्रांनो, दररोज सकाळी साडेआठ वाजता आपण या ठिकाणी हजर जर असाल, ओके, तर तुमचा एक त्याच्यामध्ये बेनिफिट काय तुम्हाला सांगतो.
एकतर अभ्या आजच्या दिवसाच्या अभ्यासाची सुरुवात एकतर एका समाजसुधारकांनी होतीये, ठीक आहे, त्याच्यामुळे एक नवी ऊर्जा असते आपल्याकडे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, दररोज एक समाजसुधारक आपण पाहतोय बरं का, त्यामुळे एक साधारणतः महिना दोन महिने किंवा महिना दीड महिन्यामध्ये तुम्ही बऱ्यापैकी एक सगळे समाजसुधारक जे आहेत ते व्यवस्थित प्रकारे दररोज अभ्यासलेले असतात. आणि काय होतं ना की समाजसुधारक दररोज एक एक समाजसुधारक पाहिले ना की हळूहळू तुमचे ते लक्षात पण राहायला लागतात. हा घटक असा अजिबात नाही की तुम्ही बल्क सगळ्या गोष्टींचा एकत्रित अभ्यास कराल आणि तुमच्या लक्षात राहील, असा अजिबात नाही येते. ओके, बघा, तर संस्थेची उद्दिष्ट काय होती? अस्पृश्य समाजाच्या शिक्षणाचा प्रसार करणे, अस्पृश्यांना नोकऱ्यांच्या संधी देणं, अस्पृश्यांची वसतिगृह चालवणं, दारूबंदी विरोधी प्रसार प्रचार करणं, आजारी लोकांची सेवा करणं, विद्यार्थ्यांना औद्योगिक प्रशिक्षण देणं, प्रबोधनपर व्याख्यान आणि कीर्तनांचं आयोजन करणं, आणि शिवणकाम असेल, त्यानंतर पुस्तक बांधणी असेल, त्यानंतर काथ्याचे कामं, असे काही व्यवसाय जे आहेत अशा व्यवसायाचं प्रशिक्षण तरुण पिढीला देणं हे सुद्धा काम या ठिकाणी डिप्रेस क्लासेस मिशन करत असायचं, हे लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर बघा संस्थेचे सभासद. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की डिप्रेस क्लासेस मिशन जे आहेत या डिप्रेस क्लास मिशनचे संस्थेचे जे सभासद होते या सभासदांमध्ये लक्षात घ्यायचं हना आपटे, त्यानंतर रँगलर परांजपे, रमाबाई रानडे, गोपाळराव देवधर, त्यानंतर संतुजी रामचंद्र लाड आणि सय्यद अब्दुल कादर. आता सय्यद अब्दुल कादर हे शिक्षक होते, म्हणजे ज्या काही शाळा असायच्या बघा डिप्रेस क्लास मिशनच्या, त्याचे शिक्षक कोण होते? सय्यद अब्दुल कादर होते, हे सुद्धा लक्षात ठेवा. या संस्थेच्या कामी वीरा शिंदे यांना त्यांची बहीण जी आहेत जनाक्का शिंदे, म्हणजे महिला समाजसुधारक ज्यावेळेस आपण बघू त्यावेळेस जनाक्का शिंदे यांच्याविषयी पण माहिती घेऊया. बघा, जनाक्का शिंदे या महिला समाजसुधारकांच्या बाबतीत जर माहिती घेत घ्यायला गेलं तुमच्या लक्षात येईल की जनाक्का शिंदे यांचा विवाह झाला आणि त्यांना सास त्यांच्या सासरी त्यांना व्यव म्हणजे आपण त्याला म्हणूया की चांगली वागणूक मिळत नव्हती. ही गोष्ट ज्यावेळेस महर्षी वीरा शिंदे यांना कळाली त्यावेळेस वीरा शिंदे यांनी स्वतःच्या बहिणीला घेऊन आले आणि त्याच्यानंतर वीरा शिंदेच्या प्रत्येक कार्यामध्ये या ठिकाणी जनाक्का शिंदे ज्या आहेत त्या हजर राहिल्या होत्या, हे लक्षात ठेवा. बघा, या संस्थेच्या कामी वीरा शिंदे यांना त्यांची बहीण जनाक्का यांनीही सहकार्य केलं. या संस्थेने अनेक ठिकाणी अस्पृश्य निवारण परिषदा सुद्धा आयोजित केल्या. डिप्रेस क्लास मिशनचा तिसरा वर्धापन दिन अठरा ऑक्टोबर एकोणीसशे नऊ मध्ये मुंबईमध्ये टाउन हॉलमध्ये साजरा झाला होता. त्यावेळी बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड, सर बघा नारायण चंदावरकर, त्यानंतर नामदार गोखले असे महत्वाचे व्यक्ती या ठिकाणी उपस्थित होते. विशेष करून या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, गोपाळकृष्ण गोखले म्हणजेच नामदार गोखले या ठिकाणी हजर होते, हे लक्षात घ्या. यावेळी सयाजीराव गायकवाड महाराजांनी दोन हजार रुपयांची देणगी संस्थेला दिली होती, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. किती हजार रुपयाची संस्थेला देणगी दिली होती? दोन हजार रुपयांची देणगी सुद्धा कुणी दिली होती लक्षात ठेवायचं, प्रश्न असा विचारला जात असतो. तर कुणी दिली होती? सयाजीराव गायकवाड यांनी दोन हजार रुपयाची देणगी सुद्धा या ठिकाणी दिलेली होती, असं सुद्धा या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता बघा, महर्षी वीरा शिंदे आणि ब्राह्मो समाज, कलकत्ता येथील ब्राह्मो समाजानं वीरा शिंदे यांच्यावर बंगळूर केरळ प्रचारकपदी जबाबदारी दिली होती. ज्यावेळेस तुम्ही ब्राह्मो समाज या घटकाच्या बाबतीत विचार करता त्यावेळेस वीरा शिंदे आणि ब्राह्मो समाज यांचा सुद्धा एक संबंध आहे. ब्राह्मो समाजाने महर्षी वीरा शिंदे यांच्याकडे एक जबाबदारी सोपवली होती, एक प्रचारकाची जबाबदारी जी आहे म्हणजे केरळमध्ये मंगळूर या ठिकाणी प्रचारकाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली होती. केशवचंद्र सेन यांच्या विचाराने ते प्रभावित होते आणि या ठिकाणी त्यांनी ब्राह्मो समाजाचे, आपण त्याला म्हणूया की केशवचंद्र सेन यांच्या व्याख्यान किंवा यांच्या विचारांवर ते खऱ्या अर्थाने प्रभावित झाले. आता लक्षात घ्या, केशवचंद्र सेन हे ब्राह्मो समाजाचे व्यक्ती आहेत आणि केशवचंद्र सेन हे ब्राह्मो समाजाचे विचार पसरवण्यासाठी ज्यावेळेस मुंबईमध्ये आले होते त्या विचारांवरून प्रेरित होऊन पुढे प्रार्थना समाज पण स्थापन झालेला आहे आणि यांच्याच विचारांनी प्रेरित होऊन या ठिकाणी वीरा शिंदे यांनी सुद्धा ब्राह्मो समाजाचं काम काही काळ केलेलं आहे, हे लक्षात ठेवायचं. ओके, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा होता की ब्राह्मो समाजामध्ये महर्षी वीरा शिंदे यांनी हिंदू पद्धतीनं कीर्तन करून जनजागृती जी आहे ती सुद्धा या ठिकाणी केली होती, हे देखील लक्षात ठेवायचं. ओके, येतं लक्षात ना. त्यानंतर बघा, महर्षी वीरा शिंदे यांची जी विचारसरणी होती किंवा यांनी समाजव्यवस्थेमध्ये कोणकोणत्या गोष्टी सांगितल्या, तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा होता की त्यांनी देवदासी प्रथेवर कडाडून टीका केलेली होती. देवदासी प्रथा विशेष करून तुम्हाला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडे कोल्हापूर आणि कर्नाटकच्या बॉर्डरला तुम्हाला बेळगाव वगैरे ह्या सगळ्या परिसरामध्ये तुम्हाला देवदासी प्रथा पाहायला मिळते. म्हणजे इथं जोगते वगैरे असे सगळे पद्धती या ठिकाणी असतात. तर कुठे ना कुठेतरी हा एक मानवी हक्कांवर गदा आहे आणि ह्या सगळ्या अनुषंगानं वीरा शिंदे यांनी सुद्धा या ठिकाणी फाईट केली होती, हे लक्षात ठेवा. आता एकोणीसशे दहा मध्ये त्यांनी मुरळी प्रतिबंधक सभा ही सुद्धा सुरू केली होती. ओके, मुरळी प्रतिबंधक सभा एकोणीसशे दहाला त्यांनी सुरू केली होती. बघा, एकोणीसशे दहाला मुरळी प्रतिबंधक सभा सुरू केली होती, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. याच्यावर सुद्धा प्रश्न तुम्हाला सहज विचारला जाऊ शकतो, हे लक्षात ठेवा. ओके, एकोणीसशे अकराला मुरळी प्रतिबंधक परिषद सुद्धा त्यांनी भरवली होती, हे लक्षात ठेवायचं. होळीच्या सणाविरुद्ध त्यांनी या ठिकाणी आवाज उठवलेला होता किंवा होळीच्या सणाच्या विरोधात त्यांनी काही भाष्य केले होते, हे देखील लक्षात ठेवायचं. ओके, येतं लक्षात ना. त्यांनी पुण्याच्या किर्लोस्कर थिएटरामध्ये होळीच्या सणाच्या विरुद्ध एक व्याख्यान दिलं होतं, तशी एक सभा त्यांनी भरवलेली होती, हे देखील लक्षात, पुण्याच्या किर्लोस्कर थिएटरमध्ये. ओके, त्यानंतर बघा, दारूबंदीसाठी त्यांनी कायमस्वरूपी प्रयत्न केलेले आहेत, तसे त्यांनी व्याख्यानं कायमस्वरूपी दिली. त्यानंतर राष्ट्रीय मराठा संघाची स्थापना आठ नोव्हेंबर एकोणीसशे सतरा, आठ नोव्हेंबर एकोणीसशे सतराला त्यांनी राष्ट्रीय मराठा संघाची स्थापना केली. आठ नोव्हेंबर एकोणीसशे सतरा राष्ट्रीय मराठा संघ, राष्ट्रीय मराठा संघ त्यांनी स्थापन केलेला होता, हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचे. या ज्या गोष्टी मी वरच्या तुम्हाला देतो ह्या डिटेल्स आहेत, याच्यावर तुम्हाला आयोग क्वेश्चन करू शकतो, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, आता या ठिकाणी लक्षात ठेवायचं बघा, राष्ट्रीय मराठा संघाची स्थापना त्यांनी या ठिकाणी केली होती. याच्यामध्ये त्र्यंबक हरी आवटे, त्यानंतर बॅरिस्टर व्ही आर पवार, काशीनाथ एकुजी असे काही मंडळी या संस्थेमध्ये होते, हे देखील लक्षात ठेवायचं. ओके, त्यानंतर इन्फ्लुएन्झा साथ ज्यावेळेस आली होती त्यावेळेस सुद्धा वीरा शिंदे यांनी अगदी लोकांमध्ये जाऊन लोकांची मदत केली होती, हे देखील लक्षात ठेवायचं. एकोणीसशे अठरा मध्ये इन्फ्लुएन्झा या आजाराची साथ जी आहे ती आलेली होती, लक्षात ठेवायचं. स्त्रियांच्या सक्तीच्या शिक्षणाचा आग्रह त्यांनी कायमस्वरूपी धरला. एकोणीसशे एकोणीस मध्ये पुणे नगरपालिकेमध्ये मुलांना सक्तीचं शिक्षण देण्यासाठी, विशेष करून मुला आणि मुलींना सक्तीचं शिक्षण देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. ओके, सोबत तुम्हाला माहिती आहे की ज्यावेळेस साऊथ बोरो कमिशन भारतामध्ये आलं होतं त्या साऊथ बोरो कमिशन समोर सुद्धा वीरा शिंदे यांनी साक्ष दिली होती, हे सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर वीरा शिंदे यांचं अस्पृश्यता निवारणे संदर्भातलं जर काम लक्षात घेतलं तर या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा जो सत्याग्रह आहे, ज्याला खरं तर मित्रांनो या ठिकाणी शंभर वर्ष पूर्ण होतात, ते म्हणजे एकोणीसशे चोवीसचा सत्याग्रह केरळमधला. केरळमध्ये ते ब्राह्मण समाजाचे प्रचारक होते, हे देखील लक्षात ठेवा बरं का. त्यामुळे केरळमध्ये मंगळूरमध्ये त्यांचं काही ना काहीतरी प्रस्थ होतं, हे लक्षात ठेवा. वायकोम मंदिर प्रवेश सत्याग्रह, वायकोम मंदिर प्रवेश. आता काय आहे हा मंदिर प्रवेश सत्याग्रह मित्रांनो? ह्या सगळ्या गोष्टींना शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि म्हणून ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे. बघा, वायकोम मंदिर प्रवेश सत्याग्रह वीरा शिंदे यांनी डिप्रेस क्लास मिशनच्या कार्यातून एकोणीसशे तेवीस ला खरं तर ह्या आंदोलनाला सुरुवात केली होती किंवा या सगळ्या घटकामध्ये त्यांनी भाग घेतला होता. आता या ठिकाणी लक्षात घ्यायचं की वायकोम मंदिर जे होतं म्हणजे ह्या वायकोम मंदिराच्या आसपास सुद्धा, आता हे समजा वायकोम मंदिर आहे लक्षात, तर त्याच्या आसपास सुद्धा काही काही अंतरावर म्हणजे एवढी भयानक अवस्था अशी होती की त्या ठिकाणच्या पुरोहित वर्गांनी सरळ सरळ सांगितलं होतं की वायकोम मंदिराच्या एवढ्या एवढ्या आपण त्याला म्हणूया की परिघामध्ये अस्पृश्यांनी फिरकू सुद्धा नाही, ही ती अवस्था होती. अस्पृश्यांना फिरकण्यासाठी सुद्धा म त्या ठिकाणी मनाई होती, हे लक्षात घ्या, लक्षात. आणि मग त्याच्या विरोधात खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण त्याला म्हणूया की हा विरोध मोर्चा जो आहे तो सुरू झालेला होता. सोबत अस्पृश्यच नाही तर ख्रिश्चन असतील, मुस्लिम असतील, यांना सुद्धा इथे भटकण्यासाठी किंवा फिरण्यासाठी बंदी करण्यात आलेली होती. हे कुठे ना कुठेतरी अति होतं, जास्त होतं, हे लक्षात ठेवा. यामध्ये महत्वाचा मुद्दा हे लक्षात घ्या की वीरा शिंदे या सत्याग्रहामुळे त्यांनी ब्राह्मो समाजाचे आपण त्याला म्हणूया की वीरा शिंदेंनी ज्यावेळेस हे असं ह्या सत्याग्रहामध्ये प्रवेश मिळवला आणि अस्पृश्यांसाठी त्यांनी फाईट केली, त्यावेळेस ब्राह्मो समाजाने त्यांच्याकडून आचार्य, ब्राह्मो समाजाने त्यांना आचार्य ही उपाधी दिली होती बरं का. ज्यावेळेस ते ब्राह्मो समाजाचे केरळमध्ये काम करत असायचे ना, त्यावेळेस ब्राह्मो समाजाने त्यांना आचार्य ही उपाधी दिली होती. आणि ज्यावेळेस ते वायको मंदिर प्रवेश सत्याग्रहामध्ये अस्पृश्यांच्या बाजूने लढत होते त्यावेळेस ब्राह्मो समाजाने या ठिकाणी त्यांच्याकडून आचार्य ही पदवी काढून घेतली होती.
आलं लक्षात ना? ब्राह्मो समाजाच्या बाबतीत अजून एक महत्वाचा महत्वाचा पैलू किंवा महत्वाचा मुद्दा सांगतो. ब्राह्मो समाजामध्ये दर शुक्रवारी वेदोपठनाचा कार्यक्रम होत असायचा आणि दर शुक्रवारी वेदोपठनाचा कार्यक्रम होत असताना म्हणजे या हा जो काही रेफरन्स आहे बघा, यानुसार जर सांगायला गेलं तर वेदोपठनाचा कार्यक्रम दर शुक्रवारी असायचा, त्यामध्ये ब्राह्मणेतर वर्गांना या ठिकाणी प्रवेश नव्हता, हे देखील लक्षात ठेवा बरं का. नॉन ब्राह्मण्सला या ठिकाणी प्रवेश नव्हता. म्हणजे कुठे ना कुठेतरी ब्राह्मो समाज, आपण त्याला म्हणूया की समाज सुधारकां समाज सुधारणेमधली एक मोठी संघटना आहे, पण आपण त्याला म्हणूया की जर आपण जर का समजा तटस्थपणे जर पाहिलं सगळ्या गोष्टी तर ह्या पण गोष्टी आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आता त्यानंतर बघा पार्वती मंदिर सत्याग्रह एकोणीसशे एकोणतीसला, जसं आपण वायको मंदिर सत्याग्रहाविषयी थोडक्यात पाहिलं तसं एकोणीसशे एकोणतीसला पार्वती मंदिर सत्याग्रह, पार्वती मंदिर सत्याग्रह. आता एक लक्षात घ्या बरं का, पार्वती मंदिर सत्याग्रह काय प्रकार होता? महाराष्ट्रामध्ये पुणे येथे पार्व बघा पर्वती टेकडी जी आहे ना, ओके, हा ह्या पर्वती टेकडीवर या ठिकाणी जे मंदिर होतं हे मंदिर जे आहे ते अस्पृश्यांसाठी खुले करावं. ओके, या ठिकाणी अस्पृश्यांसाठी हे मंदिर जे आहे ते खुले करावं या अनुषंगाने पर्वती मंदिर सत्याग्रह जो आहे तो या ठिकाणी करण्यात आलेला होता. यामध्ये सगळ्यात महत्वाचे एस एम यामध्ये बघा एस एम जोशी हे व्यक्ती होते. ओके, एस एम जोशी हे व्यक्ती होते. त्यानंतर नाग गोरे हे महत्वाचे व्यक्ती होते. ओके, खाडीलकर, त्यानंतर शिरूभाऊ लिमये असे काही महत्वाचे व्यक्ती या ठिकाणी पर्व पर्वती मंदिर सत्याग्रहामध्ये सुद्धा होते, हे लक्षात घ्यायचं. ओके, तेरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणतीसला हा पर्वती मंदिर सत्याग्रह जो आहे तो सुरू झालेला होता, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर वाई गणपती मंदिरात सुद्धा वीरा शिंदे यांनी अस्पृश्यांना प्रवेश मिळवून दिलेला आहे. वाई गणपती मंदिर, वाईचं जे गणपती मंदिर आहे, वाई गणपती मंदिर, या वाई गणपती मंदिरामध्ये सुद्धा अस्पृश्यांना प्रवेश मिळवून देण्यासाठी या ठिकाणी वीरा शिंदे यांनी प्रयत्न केलेले आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. येते लक्षात ना? ठीक आहे, तर ही जी सगळ्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी तुम्हाला वीरा शिंदे यांच्या संदर्भात लक्षात ठेवावं लागेल. अस्पृश्यता विरोधीचा ठराव जो आहे बघा, ओके, वीरा शिंदे यांनी एकोणीसशे सतरा या या सतरामध्ये अस्पृश्यता विरोधीचा ठराव जो आहे तो या ठिकाणी त्यांनी राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये मांडला होता. एकोणीसशे सतराला राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होत्या? राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष एकोणीसशे सतराला होत्या ॲनी बेझंट होत्या. कोण होत्या? ॲनी बेझंट. आणि ॲनी बेझंट यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय काँग्रेसमध्ये अस्पृश्यतेचा ठराव वीरा शिंदे यांनी मांडला होता, हे देखील लक्षात ठेवायचं, याच्यावर सुद्धा विचारलं जाऊ शकतं. ओके, अस्पृश्यतेचा ठराव जो आहे राष्ट्रीय काँग्रेसमध्ये एकोणीसशे सतरामध्ये ओके वीरा शिंदे यांनी हा ठराव जो आहे तो मांडलेला होता, हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. येते लक्षात सगळ्यांना? ठीक आहे, ओके. त्यानंतर बघा भारतीय अस्पृश्यता परिषद मुंबईमध्ये भरली एकोणीसशे अठराला. या भारतीय अस्पृश्यता परिषदेमध्ये सुद्धा बघा या ठिकाणी स्वागताध्यक्ष होते न्यायमूर्ती चंदावरकर, सॉरी या परिषदेत आपण त्याला म्हणूया की हा स्वागताध्यक्ष होते, तर अध्यक्ष होते सयाजीराव गायकवाड. एकोणीसशे अठरा मध्ये मुंबईमध्ये भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद भरली होती बघा. एकोणीसशे अठरा मध्ये मुंबईमध्ये भारतीय अस्पृश्यता निवारण, भारतीय अस्पृश्यता निवारण, लक्षात घ्या काय सांगतोय ते बघा, निवारण परिषद या ठिकाणी घडली आणि या परिषदेमध्ये अध्यक्ष कोण होते आणि स्वागत अध्यक्ष कोण होते? स्वागत अध्यक्ष कोण होते सांगा. यस, इथं विचारतात बरं का, स्वागताध्यक्ष मेन्सला खूप वेळेस क्वेश्चन झालाय आणि अध्यक्ष, यस, स्वागत अध्यक्ष कोण होते? स्वागत अध्यक्ष या, आणि आपल्याला वाटतं स्वागत अध्यक्ष या ठिकाणी सयाजीराव गायकवाड वगैरे असतील. अध्यक्ष या ठिकाणी सयाजीराव गायकवाड होते हे लक्षात ठेवायचंय. आणि न्यायमूर्ती चंदावरकर जे होते ते या ठिकाणी स्वागत अध्यक्ष होते. ओके, येते लक्षात ना, न्यायमूर्ती चंदावरकर आणि या ठिकाणी सयाजीराव गायकवाड कोण होते तर अध्यक्ष होते. ही गोष्ट सुद्धा या ठिकाणी तुम्ही नमूद करणं गरजेचं आहे. ओके, येते लक्षात बघा. त्यानंतर अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद नागपूरमध्ये एकोणीसशे वीस ला भरली होती, बरोबर. अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद एकोणीसशे वीस ला नागपूरमध्ये भरली होती. या ठिकाणी महात्मा गांधी यांच्या अध्यक्षतेखाली अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद भरली होती. अशा स्वरूपाची एक एकोणीसशे वीस ची परिषद नागपूरमध्ये भरली गेली होती बघा. आणि त्या ठिकाणी महात्मा गांधीजी अध्यक्ष होते हे लक्षात ठेवा. आणि म्हणून ही गोष्ट एक महत्वाची आहे, महात्मा गांधीजी अध्यक्ष असणं. ओके, ठीक आहे. त्यानंतर बघा, साऊथ बोरो कमिशन समोर अस्पृश्यांसाठी स्वतंत्र किंवा वेगळे मतदारसंघ असले पाहिजे अशी मागणी या ठिकाणी वीरा शिंदे यांनी केली होती, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, विविध शेतकरी आंदोलनामध्ये सुद्धा किंवा शेतकऱ्यांसाठी सुद्धा वीरा शिंदे यांनी काम केलेलं आहे. पंचवीस सव्वीस जुलै एकोणीसशे अठ्ठावीस रोजी पुणे येथे शेतकरी परिषदेचं आयोजन सुद्धा वीरा शिंदे यांनी केलं होतं. बघा, एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये शेतकरी परिषदेचं आयोजन सुद्धा वीरा शिंदे यांनी पुणे या ठिकाणी केलेलं आहे, हे देखील तुम्ही लक्षात ठेवायचं. यामध्ये बाबुराव जेधे या परिषदेचे अध्यक्ष होते. कोण होते? बाबुराव जेधे. म्हणजे वीरा शिंदे आणि त्यांच्या परिषदा आणि त्यांचे अध्यक्ष तुम्हाला विचारले जाऊ शकतात, हे तुम्ही लक्षातच ठेवायचं आहे. ओके, येते लक्षात. त्यानंतर बघ लक्षात घ्या, एकोणीसशे चोवीस ला वीरे वीरा शिंदे यांनी कौटुंबिक उपासना मंडळ सुरू केलं होतं. शंभर या ठिकाणी शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. कौटुंबिक उपासना मंडळ, कौटुंबिक उपासना मंडळ, उपासना मंडळ हे सुरू केलं होतं बरं का, आणि याला शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे ही एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवून जाणं गरजेचं आहे. निराश्रित सेवा सदन दयाराम नारीदुमाल यांच्या मदतीनं, दयाराम नारीदुमाल यांच्या मदतीनं एकोणीसशे सांगा एकोणीसशे सात मध्ये एकोणीसशे सात मध्ये बघा एकोणीसशे सात मध्ये दयाराम नारीदुमाल यांच्या मदतीनं त्यांनी निराश्रित सेवा सदन नावाची स्थापना जी आहे ती केली होती. निराश्रित सेवा सदन, निराश्रित सेवा सदन ठीक आहे, ही स्थापना सुद्धा या ठिकाणी त्यांनी केलेली आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, इथे लक्षात ना, मुरळी किंवा विधवा स्त्रिया यांना आधार देण्यासाठी या ठिकाणी निराश्रित सेवा सदनाची स्थापना जी आहे ती करण्यात आलेली होती. ओके, एकोणीसशे दहाला वीरा शिंदे यांनी एक साप्ताहिक सुरू केलं होतं. नाव सांगा बरं. एकोणीसशे दहाला वीरा शिंदे यांनी एक साप्ताहिक सुरू केलं होतं, सांगता येईल का? आणि याच्यावर प्रश्न विचारलाय बरं का, कोणतं साप्ताहिक होतं सांगा बरं. वीरा शिंदे यांनी साप्ताहिक सुरू केलं होतं, नाव काय होतं साप्ताहिकाचं? उपासना. काय नाव होतं? उपासना. उपासना. आणि हे साप्ताहिक जे होतं या साप्ताहिकामध्ये सरचिटणीस वगैरे ह्या अशा पदी किंवा या साप्ताहिकामध्ये खऱ्या अर्थानं मदत जी आहे बघा, ठीक आहे ना, आपण त्याला म्हणूया की यामध्ये न्यायमूर्ती चंदावरकर असतील, त्यानंतर असे काही महत्वाच्या व्यक्तींनी यामध्ये त्यांना मदत केली होती, हे लक्षात ठेवा. ओके, चलो ठीक आहे. एकोणीसशे चौतीस मध्ये त्यांना गांधीजीच्या अनुमोदनेद्वारे जनतेनं महर्षी ही उपाधी दिली होती. एकोणीसशे चौतीस मध्ये त्यांना महर्षी ही उपाधी जी आहे ती देण्यात आली होती. लक्षात, ही उपाधी देण्यासाठी महात्मा गांधीजींचं अनुमोदन या ठिकाणी होतं, हे देखील तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, येते लक्षात? ठीक आहे. सो या सगळ्या तमाम गोष्टी तुम्हाला या ठिकाणी महर्षी या ठिकाणी महर्षी वीरा शिंदे, विठ्ठल रामजी शिंदे यांच्याविषयी माहिती असणं गरजेचं आहे. मित्रांनो, असेच महत्वाचे महत्वाचे कंटेंट अगदी प्रत्येक विषयाचे टॉपिक वाईज वेगवेगळे करून आपण त्याच्यावर जास्तीत जास्त प्रश्न सॉल्व्ह करून घेऊन त्याचा एक्सप्लेनेशन विद्यार्थ्यांना देणं, जेणेकरून त्या विद्यार्थ्याचा तो टॉपिक एवढा क्लिअर व्हावा की आयोगाने परत त्याच्यात काहीही आणि कसंही विचारलं तरी त्याला त्याचं उत्तर आलं पाहिजे. या गोष्टीची खात्री खरं तर या शिवबा बॅचमध्ये आपण करून देत आहोत विद्यार्थ्यांना. राज्यसेवा आणि कंबाईनच्या परीक्षेच्या अनुषंगानं जे काही एमसीक्यू प्रॅक्टिस आहे, M C Q practice with special explanations he G batch आहे ही बॅच सुरू झालेली आहे. या बॅचला ऍडमिशन घेण्यासाठी तुम्ही एक हजार चारशे नव्याण्णव मध्ये ही बॅच तुम्ही परचेस करू शकता. ओके, जर तुम्ही ऑलरेडी आपल्या कंबाईनच्या बॅचचे स्टुडंट असाल तर तुम्हाला या बॅचमध्ये भरघोस या ठिकाणी डिस्काउंट आहे. मात्र सातशे नव्याण्णव मध्ये ही बॅच तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल असणार आहे, हे देखील लक्षात ठेवायचं. किंवा ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय की नाही सर आम्हाला कंबाईनची बॅच या ठिकाणी जॉईन करायची आहे, तरी सुद्धा तुम्ही कंबाईनची बॅच सुद्धा तुम्ही नक्की जॉईन करू शकता, काही हरकत नाहीये. आणि विद्यार्थी मित्रांनो, फक्त बॅचच नाही, तुम्हाला एकंदरीत ह्या स्पर्धा परीक्षेच्या सगळ्या अभ्यासामध्ये किंवा या सगळ्या प्रवासामध्ये कसलीही अडचण असेल तर या ठिकाणी nine six zero four five seven two eight zero four हा माझा नंबर आहे. या ठिकाणी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा व्हॉट्सअपला मला मेसेज टाकू शकता. मी तुमची काय हेल्प करू शकतो, काय मदत करू शकतो हे नक्की सांगा. Sarvodaya अकॅडमीचे दरवाजे धडपड करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, मेहनत आणि अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कायमस्वरूपी उघडे आहेत. ठीक आहे.
आजच्या सेशनमध्ये आपण या ठिकाणी महर्षी वि. रा. शिंदे, विठ्ठल रामजी शिंदे यांच्याविषयी माहिती पाहिली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायची. माहिती आवडली असल्यास सेशनला नक्की लाईक करायचे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत या सेशनला तुम्ही शेअर करणं गरजेचं आहे. ओके, आजच्या अभ्यासासाठी तुम्हाला सगळ्यात म्हणजे सगळ्यात पहिलं म्हणजे आजच्या अभ्यासासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. ठीक आहे, या ठिकाणी आपण थांबूया आणि उद्या एका नवीन समाजसुधारकासह भेटूया. Thank you very much.